घातले.
स्वयंभू टेम्पल काहीतरी आहे, तिकडे निघालोय. भारी दिसतंय हे, टेकडीवरती पूर्ण शहर दिसल. भरपूर मार्ग आहेत असे इकडे जाण्यासाठी.
काठमांडू, काठमांडू पूर्ण शहर दिसते.
हा, बघूया आता काठमांडू किती दिसतंय इथून, पण फ्रेश तरी वाटतंय.
सगळं दिसतंय काठमांडू चारी बाजू.
दिसणार दिसणार दिसणार, लय भारी दिसणार इथून.
खुश ना? ओके. बस ओके. हर हर महादेव.
ये मेरा राज. ते समोर दिसतंय त्या ठिकाणी जायचं आणि समोर माझ्या एम एच सव्वीस, चला तिकडे जायचंय आपल्याला.
लयच मोठा कळस आहे तिकडं.
मस्त आहे हा गेट, टाकतात लोक इथं. आणि बुद्धमूर्ती आणि त्याच्या पाठीमागे मी तुम्हाला दाखवतो कस काय स्वयंभू व्यवस्थापन तथा संरक्षण समिती. मस्त आहे. चला, पायऱ्या आहेत अशा छान, पाठीमागे स्तूप वगैरे, भारी वाटतंय हे. हा, चांगलं आहे, मस्त आहे. पाठीमागे सोनूबाई मस्त आहे ना?
मस्त, एक नंबर.
घेतला का ते डोंगर तिथलं बर्फ वगैरे?
एक एक नंबर आहे.
हा
माझ्यामुळे आलं लक्षात ठेवा.
हा, आता जाताना तुझ्यामुळं. हा माणूस काय आता खुश नाही आज लय लेट झाल्यामुळं.
नाही नाही, मी ओकेच आहे. मी माझ्या माझ्या ह्याच्यात आहे.
चला, शांतीचं प्रतीक बुद्धमूर्ती. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आहेत छान छान, हे तुम्ही बघू शकता. मुख्य चैत्यगृह स्तूपाच्या बाहेर असलेले हे चैत्यांगण खूपच सुंदर आहे. मस्त आहे इकडं. हा थांब. स्वयंभू महाचैत्य अर्थात स्वयंभू स्तूप हे काठमांडू नेपाळमधील एका टेकडीवर असलेलं प्राचीन धार्मिक ठिकाण आहे. खूपच चांगलं आहे, खूपच सुंदर आहे, खूपच शांत आहे, मस्त वाटतंय. तिबेटी आणि नेपाळी बौद्ध अनुयायांसाठी हे दुसरे सर्वात महत्त्वाचे पवित्र स्थळ आहे. या ठिकाणी बौद्ध स्तूप, मंदिरे, संग्रहालय, ग्रंथालय इत्यादी आहेत.
माझ्या पाठीमागे बघू शकताय तुम्ही, ऊन चमकतंय त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय, पण भारी आहे ते. शूज घालून आतमध्ये. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकांनी या ठिकाणी भेट दिल्याचे म्हटले जाते. त्यानंतर पंधराव्या शतकामध्ये बोधगया येथील भारतीय भिक्षू यांनी इथल्या स्तूपाचं पुनर्रचना केली, पुनर्बांधकाम केलं असे आढळते. महत्त्वाचा विषय दाखवतो. ही पर्वतरांग आपण मगाच्या एका व्हिडिओमध्ये पाहिली होती. आता बघूया ही पर्वतरांग आणि इथून पाठीमागे दिसणारं काठमांडू शहर बऱ्यापैकी कव्हर होतंय. हे बघू शकता तुम्ही, मस्त विस्तीर्ण असं पसरलेलं. जरी हे ठिकाण बौद्ध मानले जात असले तरी या ठिकाणी हिंदू तसेच बौद्ध या दोघांनाही हे ठिकाण आदरातिथ्य आहे. बऱ्याचशा हिंदू राजांनी या ठिकाणी भरभरून दान केले. काठमांडू नरेश राजा मल्ल यांनीही या ठिकाणी भेट देऊन भरपूर मदत केल्याचे आढळते.
खालच्या ना. ते ठेवले नाही रे. काढ हा असा व्हिडिओ काढ.
हे आरती माता मंदिर आहे. आमचा कार्यकर्ता दर्शन घेतलाय. कॉम्बिनेशन आहे इथं, समजत नाही नेमकं काय विषय, कारण सगळेच सगळंच आहे एका ठिकाणी. झालं हे सगळं. आता परतीचा प्रवास सुरू करायचा आपल्याला. कुठून जायचं काय जायचं बघूया आता. पोरं कुठे आहेत आपली माहित नाही. चला, फॉरेनरची संख्या खूप जास्त आहे या ठिकाणी. हो, इकडून चला आता. आणि हे विक्रीची दुकानं वगैरे भारी वाटतंय. हां, हे असे बसलेले कार्यकर्ते.
हा, काय त्याला रेस्टॉरंट आहे, सगळंच आहे ना. चला, अशा पद्धतीनं आता आमचं सगळं झालेलं आहे. आम्ही निघालेलो आहोत. आता किती दिवस लागतील, काय लागतील, किती वेळ लागेल, किती तास लागतील, बॉर्डर कधी क्रॉस करणार, आज करणार का नाही, उद्या कुठं पोचणार, बघूया. चला, कोणीतरी कोणावर तरी केलेलं अतिक्रमण आहे ते, बाकी काय नाही. चलो, बाय बाय काठमांडू नेपाळ, bye bye.
डेव्हलपमेंट जोरात आहे बघ.
Development खूप छान आहे, रस्ते खूप चांगले आहेत शहरातले, स्वच्छता खूप चांगली आहे, लोकांमध्ये शिस्त खूप चांगली आहे, लोक प्रेमळ आहेत. फक्त काही ठिकाणीच तुम्हाला लुटण्याचा प्रयत्न केला जातो. जर तुम्ही एक्स्ट्रा काही मस्ती करण्याचा प्रयत्न करणार असाल तर जशास तसे टीट फॉर टॅट अशी वागणूक मिळेल. अन्यथा तुम्हाला पर्यटक म्हणून आला आहात, देवदर्शनासाठी आलेला आहात, तुमच्या मनात कुठलंही पाप नाही, तर तुम्हाला नेपाळ अतिशय चांगला देश आहे फिरण्यासाठी स्वस्तामध्ये.
राईट.
ती रेंज खतरनाक आहे. पुढे डोंगर रांग दोन दोन चार चार दिसतीये.
ह्यात करायची सारखा दिसतोय तुम्हाला.
ह्यात.